बर्डीपाडा टोल नाक्याजवळ आयशर ट्रकचा भीषण अपघात सूचना फलकांचा अभाव ठरला कारण सुदैवाने मोठी जीवितहानी टळली धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील बर्डीपाडा टोल नाक्याजवळ बुधवारी रात्री सुमारे नऊ वाजेच्या सुमारास आयशर ट्रकचा भीषण अपघात झालाय धुळ्याहून सुरतच्या दिशेने भरधाव वेगात जाणारा आयशर ट्रक क्रमांक एम एच चाळीस डी सी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर टोलनाक्याजवळ अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाला या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले अपघातात ट्रकचे पुढचे टायर निखडून पडले ट्रक चालक संदीप परपेती राहणार सारवाडी जिल्हावर दाहे किरकोळ जखमी झाले अपघाताचे कारण सांगताना चालक संदीप परपेती यांनी टोलनाक्याजवळील रस्त्याची स्पष्ट माहिती न मिळणे तसेच आवश्यक दिशादर्शक फलक सूचना फलक स्टिकर व रेडियम बॅरिकेट नसल्यामुळेच अपघात झाल्याची प्रतिक्रिया दिली अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत दिसली घटनेची माहिती मिळताच संबंधित यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न करण्यात आले मात्र या घटनेमुळे महामार्गावरील सुरक्षेतील गंभीर त्रुटी पुन्हा एकदा समोर आल्या आहेत बर्डीपाडा टोलनाक्याजवळ आवश्यक दिशादर्शक फलक सूचना फलक रेडियम बॅरिकेड तसेच योग्य प्रकाश व्यवस्थेचा अभाव असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे त्यामुळे वाहन चालक गोंधळात सापडत असून भरधाव वेगात येणाऱ्या वाहनांसाठी हा परिसर थेट अपघाताचा सापळा ठरत आहे सूचना फलकांचा अभाव अपुरी सुरक्षा व्यवस्था नियमांचे उल्लंघन यामुळेच अपघात घडल्याची तीव्र चर्चा स्थानिक नागरिक व वाहन चालकांमध्ये सुरू आहे भविष्यात मोठी दुर्घटना घडल्यास त्याची जबाबदारी नेमकी कुणाची असा थेट सवाल नागरिक उपस्थित करत आहेत महामार्ग प्राधिकरणा व संबंधित ठेकेदारांनी तातडीने प्रभावी सुरक्षात्मक उपाययोजना न केल्यास भविष्यात गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही असा इशारा नागरिकांकडून देण्यात येत आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी जयस्वाणी विसरवाडी. सर संदीप. तो आपने गाड़ी संदीप। गाड़ी आपने कहां से भरी थी? सर और कहां ले जा रहे थे गाड़ी आप? सर ये सूरत जा रहे हूं. जा रहे थे तो आपकी टेम्पो पलटी कैसा हुआ? सर वो जो लेफ्ट साइड में है जैसे मतलब दीवार अपना टोल का ये चालू है उसमें ना वो बैरिकेड जैसे दिखा मेरे को तो मैं राइट में लेके आ गया गाड़ी जाना लेफ्ट में था लेकिन वो दिखाई नहीं सामने मतलब ऐसे बैरिकेड जैसे लगा है वहाँ पे रेडियम कुछ भी नहीं लगा है वो वजह से मैं राइट में खींचा गाड़ी राइट में खींचने की वजह से मतलब गाड़ी कंट्रोल नहीं हुई और वो आगे डिवाइडर में आ गई अच्छा बस आपके साथ और कोई था अकेले थे नहीं सर कोई नहीं था अच्छा ठीक है तो ये रोड पे मतलब रेडियो वगैरह कुछ लगा कुछ, नहीं कुछ कुछ नहीं लगा है वहां पे कोई मतलब समझ नहीं आएगा नया इंसान कोई भी आ रहा है तो समझ